नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इकडे मटकीची भाजी केली आहे, कोंब वगैरे आलेली सुकी भाजी केली आहे मटकीची. आणि इकडे गवारीची शेंग केली आहे. तर असा स्वयंपाक चालू आहे माझा. बाहेर काय चाललंय? चिऊ चिऊचं चाललंय उड्या मारायचं. तुम्ही ना अनुष्का वाटून झाडायला आता वाटून घेत जा.
व्यायाम करते
हिला एक दोन रूम देत जा, नाही तर बाहेरचं ही ही तिला झाडाय देत जा.
तिन्ही झाले, आम्हाला डबल झाडायला लागलं.
<laughs> अनुष्काचं चाललंय झाडून काढायचं.
मम्मी मम्मी, माझा व्यायाम चाललाय या.
काय कसला व्यायाम तुझा असला?
असा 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 असं.
ऐ, ऐ.
काय काय?
अनुष्काचं चाललंय झाडून. अनुष्का उठलं की आपलं ब्रश करणं, चहा पिणं, चहा पिलं की झाडू हातात घेणं, है ना.
आंघोळ करणं
आंघोळ व्हायची, मग आंघोळ झाली की शाळेचं आवरणं,
आणि मग शाळेत जाणं.
शाळेचं ना सुट्टी आहे.
अगं नको घेऊ लागायचंय ती.
आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिव शिव शिवजयंतीच्या.
शिवजयंतीच्या. हां,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवजयंतीच्या.
चला, बाहेर पाणी लावलं होतं टाकीत, टाकी भरली आहे, पाणी खाली चाललंय. नमस्कार. तर काय हिला लय आज काम करू वाटले.
अगं कार्तिक
मम्मी मी काय काम करू?
अख्खं घर झाड.
झाडून काढते का? बर, तू झाडून काढ अख्खं घर. तिला इसारा आलाय अनुष्काचा. अनुष्का आज आवरदी ना. तर आपला स्वयंपाक सगळा झाला, भाकरी वगैरे झाल्या, मटकीची भाजी झाली, गवारीची शेंग पण झाली.
वरची खुली झाली.
वरची झाडली आहे, भांडी राहिलीत घासायची, भांडी घासायची. तर आता हिने हिने परत झाडू घेतला हातात.
आणि तू
हिचं चाललंय झाडून काढायचं, अनुष्काचं चाललंय कपाट आवरायचं. सगळी कपडे काढले तिने, पप्पांची पप्पांची ठेवते है ना. चाललंय आज तुम्ही लईच काम करू लागताय होय ग? हा नाही काय?
नाही, दररोज झाडू काढतेस, आजच फक्त कपडे आवरते.
हां, सुट्टी म्हणून का?
हम्म.
बर, चाललंय आवरायचं. काय म्हणते मग अजून?
काय नाही.
काय नाही. चला, इकडं कपड्याचा टप ठेवलाय काढून बाहेर. कपडे धुवायची, भांडी घासायची, काम आहे आज भरपूर दिवसभर. तर आपला इथंच छोटासा विषय व्हिडिओ संपवते. नीट झाडून काढ.
हो हो. सोप्याला कशा मुंग्या लागल्या.
Bye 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 bye. काढ झाडून.
हम्म. कवच की.
<laughs>
अगं मम्मी, गप बस की.
काय गबस की वय, तू झाडून काढते मग दाखवाय नको का? हं?
का?
मग तू काम करते म्हणल्या दाखवाय नको का?
नको.
नको होय. असू द्या तर काढते झाडू, काढू द्या. बाय सगळ्यांना, बाय बाय. चिऊ दारामागची आहे की बाजूला, तुला पुढचं काम सांगायचंय. अय पुढचं काम सांगायचंय तुला, ये माग, ये ये इकडे चल.
नाही.
भांडे भांडी घासायची राहिल्यात तिथं.
नाही.
नाही काय अजून कपडे धुवायचे राहिल्यात इथं.
नाही, तू घास.
मला काय म्हणली काम सांग मला काहीतरी.
नाही, फक्त मी झाडून काढणार होते.
फक्त झाडून काढणार आहे. बर ठीक.
वरच्या खोलीत लय कचरा आहे.
झाडून आली अनुष्का सकाळीच.
बघ तुला.
होय अनुष्का,
अगं हो, सगळं काढलंय मी झाडून.
तिने झाडून काढले.
अगं हाय कचरा नाही.
तू झाडून काढून भांडी घास.
सगळ्या पायऱ्या वगैरे झाडून काढले. नाही केलं झाडून.
अगं वरती बघायचं.
अगं नको जातो वर.
हा वरती लय कचरा आहे बघायचं.
दार लावून ये.
एक वरती या.
नको.
या की, हप.
ती पोरगी तर काय पण बोलती.
बघ की.
काय बघू
किती कचरा.
कुठं कचरा आहे कुठे? हम्म, तिला निघलं नाही दारामागचा.
तिला वाटतं झालं नाही.
काय करा आमची चिऊ काम करायला लागली आता. आता तर लईच आराम मिळेल मला, आहे ना चिऊ?
नाही, तुला आणि भांडी ही घास.
भांडी बी घास की तू.
नाही, तू घास ना.
मी घास होय.
नाही तर आणू धुणार धुणार.
आणि तू भांडी घास ना?
हा.
<laughs> नको ग बाय. चला तर चिऊची जरा चेष्टा केली, असू दे. बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
आणि असंच काम करत जाणार माझ्यासारखं.
हा.
हा काय इथे एक झाडू मारती, तिथे एक झाडू मारती, आणि वरून अनुज म्हणती या केर निघला नाही.
ओय, ह्याच्यात बोलायचं.
काय?